नमस्कार, मी कॉम्रेड पी जी गावंडे. आपण पाहता News Gharaneshahi Digras. मित्र, महाराष्ट्र राज्याचे अधिवेशन मार्च मध्ये मुंबई येथे अधिवेशन झाले. त्या अधिवेशनमध्ये S I T नेमण्यात आली होती. दिग्रसच्या गुन्हेगारी लोकांवर, अवैध अवैध बांधकाम करणाऱ्या लोकांवर, भूमाफियावर, भूमाफिया म्हणतात त्याला. त्या S I टीचे पाणी कुठं मुरत आहे, S I टीच्या चौकशीचे काय झाले, हे सर्वत्र जनतेमध्ये उधाण आलेले आहे, चर्चेचे उधाण आलेले आहे. कुठं आहे S I T? S I T मध्ये कोण कोण आहे, काय चौकशा झाल्या, सगळे मोकाट फिरताना दिसत आहे. आपल्या महाराष्ट्राच्या अधिवेशनमध्ये मार्चमध्ये मुंबई येथे अधिवेशन चालू असताना बुलढाण्याचे आमदार माननीय संजय गायकवाड साहेबांनी प्रश्न लागून लावून धरला होता. एलएक्यू करून प्रश्न लावून धरला. त्या प्रश्नावर महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री बावनकुळे साहेबांनी त्याची अंमलबजावणी केली. चौसष्ट लोक त्या त्या त्याच्यामध्ये सापडले गेले दिग्रस भागातले आणि त्यांच्या त्यांच्यावर चौकशी लावली, त्याची समिती निर्माण केली, एक समितीची स्थापना केली. शॉर्टमध्ये त्याला S I T म्हणतात. चौकशीचे काय झाले, बरेच पैसे गोळा करणं चालू आहे, म्हणजे काही गोळा झाले प्रकरण दाबण्यासाठी. चर्चेला उधाण आलेले आहे. कोणी तीनशे कोटी म्हणते, कोणी अडीचशे कोटी झाले म्हणतात. जागच्या जागीत लेआउट दिसत आहे. कॉम्प्लेक्स जसे तसेच आहे दिग्रस मधले. कॉम्प्लेक्स मध्ये पार्किंगसाठी जागा नाही, कॉम्प्लेक्स मध्ये मुतारी नाही, शौचालय नाही. याले परवानग्या कोण दिल्या, कोणत्या नगर परिषद सीओनं दिल्या, कोणत्या डेव्हलपमेंट ऑफिसरनं परवानगी दिली, या कलेक्टर ऑफिस मधल्या डेप्युटी कलेक्टर, उपजिल्हाधिकारी कोणते होते, यांच्या चौकशासाठी S I T नेमण्यात आली, आमच्या राज्य सरकारनं नेमली. परंतु सगळे भूमाफिया मोकाट फिरताना दिसत आहे. मोकाट कॉम्प्लेक्स जागेच्या जागेवर दिसत आहे. प्रत्येक लेआउटमध्ये गोपनीय खरेद्या नावाले बंद आहे, पण अंदरून विक्री चालूच आहे. अंदरून विक्री चालूच आहे. घेणारे कोण घेतात हो? सगळे दोन नंबरवाले घेतात. ज्याच्या पैसे हरामाचा पैसा आहे ते लोक घेतात अवैध खरेद्या. काय त्या नोटरी करून घेतात कोणी, तर कोणी सौदे चिठ्ठी करून घेऊन राहिले. खरेद्या घेऊ म्हणते, चला आपलं मिटल्यावर प्रकरण मिटल्यावर. हे सरकार गेल्यावर जाईल म्हणते, सरकार का राहणारच आहे का म्हणते. लिस्पट्टा आणला का म्हणते सरकारनं नव्याण्णव वर्षाचा, जसं एस डी साहेब देते म्हणते लिस्पट्टा नव्याण्णव वर्षाचा. आपल्या दिग्रसचे गजानन मेडिकलवाले शिंगवी साहेबाला दिला म्हणते नव्याण्णव वर्षाचा लिस्पट्टा एस डी साहेबांनी, म्हणून त्याची बिल्डिंग काही पडून नाही राहिली. अशी असा नव्याण्णव वर्षाचा लिस्पट्टा आणलेला आहे का त्यांनी?
या सरकारने? असे लोक म्हणतात सरकार आज नाही उद्या जाणारे आहे, म्हणून लोकांच्या खरेद्या आणून नोटऱ्या करून काय म्हणताला ते सौद्या चट्ट्या करून विक्र्या घेणं देणं घेणं चालूच आहे त्यांचे. आणि सर हे झालं मी प्रकरण आज नाही उद्या मिटल्यावर खरेद्या करू म्हणतात. याच्यावर बंदी पाहिजे की नाही? हे मोकाट फिरणारे भूमाफियाला ताबडतोब बंदी घाला. नुसते गुन्हे दाखल केल्यानं होणार नाही, त्यांच्यावर कारवाई करा, कारवाई अंमलबजावणी करा. राज्य सरकारला सांगायचं आहे, जनतेकडून विनंती आहे, जनते चर्चेला उधार आलेली आहे. म्हणून हा जे भूमाफिया आहे, जे कॉम्प्लेक्स केले नगर परिषदचे कॉम्प्लेक्स कॉम्प्लेक्स शिकले यांनी, या आपल्या माजी अध्यक्षांनी, माजी मेंबर लोकांनी यांच्या कारवाया करा. त्यावेळेस कोण अध्यक्ष होता? या इंदिरा.